हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Want. वॉन्टचा मराठीत अर्थ ची जरुरी पडणे, ची गरज असणे, च्या शोधात असणे, कमतरता किंवा अभाव असणे, मागणी असणे, इच्छा असणे, उपस्थिती आवश्यक असणे, दारिद्र्य भोगणे, गरज, जरुरी, अभाव, उणीव, न्यूनता किंवा दारिद्र्य होत आहे. वॉन्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I want to make a suggestion. दुसरा वाक्य आहे, I don't want to talk about it anymore. तिसरा वाक्य आहे, Do you want to watch that movie? चौथा वाक्य आहे, Where do you want to meet?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.